तर भावांनो, किरण शिरतोडे म्हणून एक ब्लॉगर आहे, त्याचं म्हणणं असं आहे की सर्व नंदी त्याला भेतात, ते ते इकडे येऊन एक नंबर करणार, बकासूर आणि त्याची लढत पाहायला मिळणार. तर तिकडला तो बादशाह आहे, ट्रिपल विदर्भ केसरी आहे, असं आहे तसं आहे. तर भावानो, तो गटालाच बाहेर गेलेला आहे. बकासूर इथला बादशाह आहे, बकासूर आहे, मथुर आहे, मथुर आणि राजा आहे, गोडसा सर्जे आहे, बरेच नंदी आहेत. नवीन नंदी सुद्धा एक नंबर करता येते. बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण एक नंबर करत सांगता येत नाही, असं कोणच बोलू शकत नाही मी आज एक नंबर करणार, दोन नंबर करणार, इकडे येऊन महाराज एक नंबर करत. लाडका बकासूर आणि मथुर, मथुर जे चाहते आहेत, बकासूरचे चाहते आहेत, त्यांच्या कमेंट पण बघूया आणि त्याचा व्हिडिओ पण आपण बघूया.
सुट्टा निकाल घेतो, सुट्टा निकाल. बादशाह येतो बादशाह. शंकरपटात भीतात त्या बैलाला आणि तो येतोय कोरेगावच्या मैदानात 2 तारखेच्या. भीतीचं वातावरण म्हणजे कळेल तुम्हाला त्या बैलाचा पळ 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 काय असेल तो कळेल तुम्हाला.
पण भीतीच्या वातावरणाचं तर काय आम्हाला माहित नाही, भीतीच्या वातावरणाचा काय विषय येत नाही. तर भावानो, सम्राट आणि राजा, सम्राट आणि राजा एकत्र काय पाळणार नाही, त्यामुळे त्यांचा काय विषय येत नाही. म्हणजे राजा आणि बिनजोडचा बादशाह मथुर, मथुर आणि राजा पाळणार आहेत, त्यामुळे टांगेनं मारायचा काय विषय येत नाही. तर भाऊ आपल्याला म्हणतो टांगेनं मारणार गाडी, तर व्हिडिओ आपण त्याचा बघूया, बघूया काय म्हणतोय भावा.
राजा सम्राटला ते असे हरवतील, असे टांग्याने टांग्याने बाजूला सरणार ते राजाने सम्राटला.
भावानो, कोण कोणाला कमी नाही. राहिला विषय सम्राट राजा आणि चिमण्या, सम्राट राजा आणि चिमण्या टॉपचे नंदी आहेत, एक नंबर पळ आहे. तर त्या नंदीला नाव ठेवायची काय एवढी गरज नाही. भावानो, तुमचं काय म्हणणं आहे कमेंट मला नक्की कळवा. तुमचे मत काय आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.